महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी आम्ही सगळे एक आहोत. शिवसेना, राष्ट्रवादी, इतर सर्व घटक पक्ष चांदवडच्या शेतकरी मेळाव्यात येणार. सतरा तारखेला मुंबईत शिवाजी पार्कला uddhav thackeray येतील. काल uddhav thackeray आणि राहुल गांधींची चर्चा झाली. राहुल गांधींनी उद्धव ठाकरेंना खास मुंबईसाठी निमंत्रण दिलं आहे. मार्गदर्शन करा म्हणून. नाशिकमध्ये शिवसेना मोठ्या प्रमाणात त्यांचं उत्साहानं स्वागत करणार. शिवसेनेला सावरकरांवर कायम आदर. भाजपने फक्त प्रेमाचे ढोंग केले, त्याला त्यांना भारतरत्न द्यावी अशी मागणी करतोय का दिली जात नाही. निलेश लंकेसोबत माझीही चर्चा झाली होती. घरवापसीपेक्षा sharad pawar हेच सर्वांचं छत्र आहे. लंके लोकसभा पुन्हा लढणार असतील तर त्यांच्या भूमिकेचं स्वागत. निलेश लंके कुठेच गेले नव्हते. स्वागत आहे. पहिल्या यादीत नाव आले तर आनंद झाला असता. अठ्ठेचाळीस जणांची यादी एकत्र येईल. संभ्रम नाही. जागा वाटप पूर्ण झाली आहे. तिन्ही पक्ष एकत्र येऊन सांगतील.
महाविकास आघाडी असेल किंवा इंडिया आघाडी असेल, हे सगळं एक आहोत. राहुल गांधींचं महाराष्ट्रामध्ये आगमन झालेलं आहे. नंदुरबार, मालेगाव, धुळे, आज ते चांदवडला चांदवडला शेतकरी मेळावा आहे. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, इतर सर्व घटक पक्षांना त्या मेळाव्यात उपस्थित राहण्याचं ठरलेलं आहे. त्यानंतर सतरा तारखेला मुंबईत समारोप शिवाजी पार्कला, तिथे स्वतः uddhav thackeray उपस्थित राहतील. काल राहुल गांधी आणि माननीय uddhav thackeray यांचं काल चर्चा झाली शिवाजी पार्कच्या मेळाव्यासंदर्भात आणि राहुलजींनी उद्धवजींना खास निमंत्रण दिलेलं आहे की तुम्ही या मेळाव्यात येऊन मार्गदर्शन करा. त्याच्यामुळे पूर्ण महाराष्ट्रामध्ये राहुलजींचं स्वागत करा. आज नाशिकमध्ये जेव्हा त्यांची यात्रा येईल तर नाशिकमध्ये शिवसेना फार मोठ्या प्रमाणात उत्साहानं त्यांचं स्वागत करेल.
राहुल गांधी सावरकरांच्या जन्मभूमीत येत आहे, सावरकरांची प्रतिमा घेऊन त्यांचं स्वागत होणार आहे.
पाहून आले सावरकर हे या देशातले क्रांतिकारकांचे मुकुटमणी होते सावरकर, आणि शिवसेनेला सावरकरांविषयी कायम आदर आणि प्रेम आहे. भारतीय जनता पक्षानं सावरकर प्रेमाचं फक्त ढोंग केलं. आम्ही सातत्यानं सांगतो त्यांना भारतरत्न द्या, का दिलं जात नाही?
निलेश लंकेंची घरवापसी होते, ते पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अर्थात sharad पवारांकडे जात आहे.
कालच मला समजलं, काल मी आणि पवारसाहेब व्यासपीठावर होतो, निलेश लंके यांच्याशी माझी एकदा चर्चा झाली या विषयावर. घर वापसीपेक्षाही sharad pawar हेच सगळ्यांचं छत्र आहे आणि ते पुन्हा तिथे येऊन लोकसभा लढणार असतील.
तर नक्कीच महाराष्ट्रात त्यांच्या या भूमिकेचं स्वागत
शरद
भाजपचं देखील नाव
आहे ना. कलाबेन डेलकरांचं नाव भाजपच्या यादीमध्ये जरी असलं तरी ती जागा शिवसेना लढणार आहे. कलाबेन डेलकर जेव्हा संकटामध्ये होत्या, अडचणीमध्ये होत्या, तेव्हा त्या कुटुंबाला शिवसेनेनं साथ दिली.
साहेब, तुम्ही अनेक
अशा अशा वेळेला त्या कुटुंबाला जर इमान नसेल, निष्ठा नसेल तर ठीक आहे, पाहू. हा बोला काय,
नितीन गडकरींबाबत तुम्ही म्हटलं होतं, उद्धव ठाकरे देखील नितीन गडकरींनी आमच्याकडे यावं असं देखील काल गडकरींचं नाव आलंय.
चांगली गोष्ट आहे, स्वागत आहे. पहिल्या यादीमध्ये आला असतो तर आनंद झाला असता.
भाजपची दुसरी यादी आली, महाविकास आघाडीची अजून एकही यादी नाही. इतका उशीर,
कशाला पाहिजे उशीर, कशाला पाहिजे, येईल ना योग्य वेळी. अठ्ठेचाळीस मतदारसंघाची यादी एकत्र जाहीर,
संभ्रम आहे, भीती आहे.
अजिबात संभ्रम नाही. जागा वाटप पूर्ण झालेलं आहे आणि आम्ही तिन्ही पक्ष एकत्र येऊन जागा वाटप जाहीर करू. मला माहिती हा कोणते
त्यांचे तीन मंत्री केंद्रात चालले. संजय राठोडांचं पण नाव आहे त्याच्यात
भाजपच्या यादीत,
शिंदे गटाकडून.
शिंदे गटाकडून ना. मला वाटलं की अमित शहाने जाहीर केलं की काय शपथ घ्यायला ताबडतोब दिल्लीत या, मला केंद्रीय मंत्री करू.
साहेब, कालच्या यादीमध्ये.
आम्ही कशा करता बोलायचं, ते आणि त्यांचे मिंदे गट जे काय आहेत ते पाहतील.
नाशिक लोकसभेबाबत काय आपल्याकडे आढावा घेण्यात आलेला आहे?
शिंदेच्या गटातही चलबिचल सुरू झाली आहे सगळ्या यादीमुळे.
एकूणच उमेदवाराच्या संदर्भात आपण म्हणालात की
नाशिकची लोकसभा शिवसेना जिंकणार, दिंडोरीची लोकसभा राष्ट्रवादी काँग्रेस जिंकणार. हे बघ येईल ना आता लवकर समोर येईल.
उमेदवार कोण असणार?